नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. होलिका दहन निमित्त आपण अत्यंत आकर्षक अशी रांगोळी रेखाटणार आहोत. होलिका दहनची मला माहीत असलेली कथा इथे सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे. फार पूर्वी हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तो भगवान विष्णूच्या पूजेच्या अगदी विरुद्ध होता. त्याच्या राज्यात कोणालाही भगवान विष्णूचे नाव घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्याच्याच पोटी नेमकी प्रल्हाद नावाचा पुत्र जन्माला आला आणि हा प्रल्हाद भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त होता. तो अखंड भगवान विष्णूच्या नामस्मरणात रममाण होत असायचा. हिरण्यकश्यपूला प्रचंड राग यायचा प्रल्हादाचा आणि म्हणून त्याने प्रल्हादाला मारून टाकण्यासाठी अनेक उपाय योजले. पण प्रत्येक संकटातनं प्रल्हाद हा भगवान विष्णूच्या अखंड नामस्मरणाच्या कृपेमुळे सुखरूप बाहेर यायचा. हिरण्यकश्यपूची ही अवस्था बघून त्याची बहीण होलिका ही त्याच्या मदतीला धावून आली. तिला वरदान होता की ती अग्नीच्या सान्निध्यात जरी आली तरी जळणार नाही. मग तिने हिरण्यकश्यपूसमोर प्रस्ताव ठेवला. लाकडांचा छान चौकोन तयार केल्यानंतर त्यावर होलिका प्रल्हादला आपल्या मांडीवर घेऊन बसेल. प्रत्यक्षात अग्नी पेटवल्यानंतर मिळालेल्या वरदानामुळे होलिकाला काही होणार नाही, परंतु छोटा प्रल्हाद मात्र त्या अग्नीत भस्म होऊन जाईल असा तिचा मानस होता. प्रत्यक्षात मात्र लाकडं पेटवल्यावर त्या अग्नीच्या चटक्याने तीच भस्मसात झाली. प्रल्हाद मात्र अखंड विष्णूच्या नामाचा जप करत होता आणि तो त्या अग्नीतनं सुखरूप बाहेर पडला. ही सगळी घटना आपल्याला सांगते की वाईटावर चांगल्याचा नेहमीच विजय होतो. तुमच्याकडे कितीही वरदान असलं तरी त्या शक्तीचा वापर तुम्ही चुकीच्या गोष्टीसाठी केला तर तुमचाच सर्वनाश ओढावतो. चांगल्या प्रवृत्तींचा वाईटावर होणारा विजय याचं प्रतीक म्हणून तेव्हापासून होलिका दहन हा सण आपण साजरा करतो. आपल्यातल्या वाईट गुणांना, आपल्या आजूबाजूला असलेल्या वाईट प्रवृत्तींचा नाश व्हावा म्हणून आपण दरवर्षी होलिका दहन हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. तुम्हा सगळ्यांना होलिका दहन निमित्त खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा. थोडक्यात गोष्ट सांगायची होती म्हणून काही चुका झाल्या असतील तर माफ करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, आनंद पसरवा. धन्यवाद.